नारायण राणेंनी यापुढे टीका केली तर सोडणार नाही असा सज्जड इशारा मनोज जरांगी दिलाय राणेंनी चार दिवस उपोषण करावं मग कळेल असा टोलाय तर जरांगींनी राजकीय वक्तव्य करू नये असं आवाहन करत नितेश तर पाच वेळेस आम्ही त्यांना की तुम्ही बोलू नका पण त्यांना काय दम निघत नाही त्याच्यामुळे शेवटची संधी आणि ते निलेश राणे मुद्दा म्हणून सांगतोय मी की तुम्ही त्यांना सांगा कारण आपल्या क्षमता आता ऐकून गेल्या ते उद्या जरी बोलले तरी सोडणार त्यांच्या विरोधात तुम्ही नाही पाहिजे एवढा मोठा उंचीचा नेता ने आहे महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा मराठ्यांचा उंचीचा नेता आहे आणि तुम्हाला नाही बोलून जात आहे तर ठीक आहे आणि आथोरणात पडून नाटक उपोषण चार दिवस करून बघा कुंकुम कुंकुम हवा निघल ना मग कळत यादा आम्हालाही आहे फक्त मुद्दा आमचा एवढा राजकीय स्टेटमेंट करू नये आम्हाला ती अपेक्षित नाही त्यांनी आरक्षणाबद्दल बोलावं हो। समाजाचे हितबद्दल बोलावं हो। आम्ही सगळेजण आत्तापर्यंतचे स्वागतच करत आले।